नमस्कार. पावसाळ्यात आरोग्यदायी अशा रानभाज्या निसर्गात भरपूर प्रमाणात उगवतात आणि ह्या दिवसात बाजारातही विकायला आलेल्या दिसतात. त्यातलीच ही एक kurduchi bhaji. करायला एकदम सोपी आणि चवीलाही छान अशी ही kurduchi bhaji. ही पहा, ह्या भाजीची पानं अशा प्रकारची असतात. फक्त ही पानं काढून घ्यायची आणि आपल्याला जर कोवळी भाजी मिळालीच तर टोकाकडचे कोवळे देठही काढून घ्यायचे. चांगली पानं पाहून घ्यायची. ह्या भाज्या निसर्गात आपोआप उगवतात. यांच्यावर कुठलीही जंतुनाशकांची फवारणी केलेली नसते, त्यामुळे आपल्या शरीरास ह्या भाज्या चांगल्या असतात. परंतु रानात वाढल्यामुळे ह्यांच्या पानांवर बारीक किडे किंवा माती लागलेली असते, त्यामुळे ही पाने स्वच्छ पाहून घ्यायची. प्रत्येक रानभाजीमध्ये आपल्याला उपयुक्त असे काही ना काही घटक असतात, त्यामुळे ह्या भाज्या पावसाळ्यात खायलाच हव्यात. ही भाजी साफ करून झाली की मिठाच्या पाण्यात 10 मिनिटं भिजत ठेवायची. मग 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून अशा प्रकारे बारीक कापून घ्यायची. आता ह्या भाजीसाठी काय काय साहित्य लागणार ते पाहूया. कमी साहित्यात झटपट होणारी ही भाजी आहे. त्यासाठी इथे मी 3 हिरव्या मिरच्या, एक मोठा चिरलेला कांदा, 8-10 लसणाच्या पाकळ्या, हिंग, चवीपुरते मीठ आणि फोडणीसाठी तेल. इथे गॅसवर कढई ठेवली आहे. कढई तापली, त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल तापलं की लसूण टाकायचं आहे. ह्या भाजीला लसूण थोडासा जास्तच वापरायचा आहे. लसूण परतून त्यात आपण हिरवी मिरची टाकूया. आता त्यात कांदाही टाकूया. कांदा परतून घेऊया. आता कांदा परतला की त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकूया आणि अर्धा चमचा हळद टाकूया. या भाजीमध्ये भिजवलेली मुगाची डाळ 2 चमचे टाकली तरीही चालते. आमच्याकडे कोकणामध्ये kurduchi bhaji पातळ पण करतात, पण आज आपण सुकी भाजी करणार आहोत. कांदा जास्त लाल करायचा नाही, थोडासा नरम झाला की मग यामध्ये kurduchi bhaji टाकून घेऊया.
भाजी टाकताना गॅस लो फ्लेमवर ठेवायचं आहे. भाजी टाकायची आणि भाजी टाकल्यावर थोडीशी परतून घ्यायची आपल्याला. आता भाजी परतली की मग आपण त्यावर 2 मिनिटं झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. आता झाकण काढल्यानंतर भाजी थोडीशी आळलेली दिसेल. आता आपण ही भाजी परतून याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. पालेभाजीला नेहमी भाजी आळली की मग मीठ टाकायचं, म्हणजे मिठाचा अंदाज बरोबर येतो. आता भाजी ढवळून परत आपण 3-4 मिनिटं झाकून ठेवूया. ही भाजी वाफेवरच शिजवायची आहे. आता 4-5 मिनिटं झाली, झाकण काढूया. आपली भाजी झालेली आहे, आपण परतून घेऊ. आता ही भाजी शिजलेली आहे. आम्ही मालवणी लोक सर्व पालेभाज्यांमध्ये वरून ओलं खोबरं टाकतो, त्याप्रमाणेच मीही आता ओलं खोबरं घालून घेतलं आहे. आता भाजी परतायची आहे आणि भाजी झाली की आपण गॅस बंद करूया. ही भाजी पाचक आहे आणि ह्याच्या बिया आयुर्वेदामध्ये मुतखड्यावर औषध म्हणून वापरतात. ही भाजी पावसाळ्यात सहज उपलब्ध होते. ही फक्त पावसाळ्यातच उगवणारी भाजी आरोग्यदायी असल्यामुळे आपण 3-4 वेळा तरी खाल्लीच पाहिजे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपण परत भेटूया नवीन एक ranbhaji घेऊन. धन्यवाद.